क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून कल्याणच्या रेडिओलॉजिस्टकडून जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्याची अनोखी गोड भेट. डॉ. प्रशांत पाटील. राज्यभरातून 16 जिल्ह्यातील तब्बल 300 रेडिओलॉजिस्टचा स्पर्धेत सहभाग. खेळाच्या माध्यमातून आरोग्य आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या रेडिओलॉजी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद मुंबई लेजंड्सने पटकावले, तर संपूर्ण स्पर्धेत अतिशय चमकदार कामगिरी करणारा नाशिक चॅम्प्स हा या स्पर्धेचा उपविजेता संघ ठरला. यंदाची 8वी रेडिओलॉजी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्याचा मान यंदा महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशनच्या कल्याण झोनला पहिल्यांदाच मिळाला होता. कल्याण झोन अंतर्गत झालेल्या या क्रिकेट स्पर्धेमध्ये राज्याच्या विविध जिल्ह्यातील 16 संघ आणि त्यांचे 300च्या आसपास रेडिओलॉजिस्ट खेळाडू सहभागी झाले होते.
पहिले तर मी खूप थँकफुल आहे की आम्हाला MSBRI जी आपली स्टेटची ऑर्गनायझेशन आहे, त्यांनी आम्हाला एक हे दिलंय, चान्स दिलाय की आपण हे RPL 8 season 8 आपण होस्ट करायचं. ते आम्ही RPL season 8 आज होस्ट केलाय, आज ते संपवलेलं आहे. Total 16 teams all over Maharashtra, right from Nashik, Latur, Kolhapur, Aurangabad, सगळीकडून टीम्स आलेत. इकडे आपण शांग्रीलाला राहिलो, 300 लोक, जवळपास 300 रेडिओलॉजिस्ट होते. आम्ही सगळे इकडे एकत्र झालो. हे RPLचा मेन उद्देश काय आहे? एक तर फन, दुसरं फेलोशिप, तिसरं फिटनेस. तर डॉक्टरांमध्ये फिटनेस, फेलोशिप आणि हे सगळं इन्क्रीज करायसाठी आपण याचा तिकडे ते जमा झालोय. आणि दुसरी गोष्ट, आपलं मेन कार्यक्रम एक हे पण होतं, जे आपली एक संस्था आहे, जे ऑर्फनेज आहे, तिकडे आपण जे मुली आहेत त्यांना आपण गेम्स आणि हे सगळं देतो, जसं की त्यांना पण हे सगळं फिटनेसचं भेटलं पाहिजे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.